मी खूप लहान असताना माझे वडील मला सोडून गेले होते. मी त्यांना पाहिलंही नाही, पण आज ऐकलं, मला खरंच वाटलं वडील असतं तर असंच असतं. खरंच असं वाटतं जर माझे वडील असते तर किती भारी असतं. मी सगळ्यांचे वडील बघते, त्यांचे करणारे प्रेम बघते, पण मला कधी भेटेन असं मला वाटतं. खरंच खरंच वडील पाहिजे. ज्यांना नसतं त्यांना कळतं. आता मी ऐकत होते तेव्हा मला कळलं खरंच वडील पाहिजे होते. आता आई पण नसते, आईने पण दुसरं लग्न केलं, आई सुद्धा निघून गेली, आजी बाबांकडे राहिले, त्यांनी सांभाळ केला, पण मग आई ती आईच असते ना. खरं सांगते, जी आईची किंमत ती फक्त ज्याला आई नसते ना त्यालाच कळते. खरंच आई पाहिजे. आणि आज ज्या मुली आईची किंमत करत नाहीत ना त्या मुली कशाच आई, त्याच आई झाल्यावर त्यांना कळतं आईची किंमत काय असते. आपण आईची किंमत केली नाही ना तर आपले लेकरही आपली किंमत करणार नाही. खरंच आईची किंमत करा, की आई खूप कष्ट करते. आता मला नाही, मी दररोज आठवण काढते माझ्या आईची. खरंच आई वडिलांची मान खाली जाऊ नका देऊ.
आजपासून तू
माझे पप्पा दारूचे व्यसन करतात. त्यांच्या दोन वेळा रक्ताच्या उलट्या झालत्या. मम्मीनं त्यांना जेवढे पैसे होते तेवढे दवाखान्यात नेलतं, पण दुसऱ्या वेळेस आईकडे पैसे नव्हते. आईनं शेत विकलं, सगळे पैसे पप्पांना दवाखान्यात घालवले. दुसऱ्या वेळेस पप्पांचा इथं मांजरीत ऍक्सिडेंट झालता. मी शाळेत होती, मला घरी आल्यावर कळलं की माझ्या पप्पांचा ऍक्सिडेंट झालाय आणि त्यांना लाईफलाईन मध्ये नेलतं. तर माझ्या पप्पांना मला फार भेटायचं वाटलं. मी फार रोज रडत होती. मला माझे पप्पा पाहिजे होते. माझ्या पप्पांना एक हात आणि एक पाय नीट काम करत नाही. माझी आई मला शाळेत शिकवते. माझी आई रोजगाराने दुसऱ्यांच्याच कामाला जाते आणि मला शिकवते. माझ्या आईचं नाव मी कधी सुद्धा खराब करणार नाही. मी कायम चांगल्या वळणाला लागेल व मोठी होऊन माझ्या आई वडिलांना कायम सांभाळेल.
संजू, संजू, दहावीपर्यंत या पोरगीचं सगळं शिक्षण आपण करणार आहे. हा, दहावीपर्यंत सगळं शिक्षण, त्याच्या पुढे नंतर बघू, पण दहावीपर्यंत. हे कोण काय हिचं सगळं डिटेल घे. उद्या वेळ मिळाला तर हिच्या घरी जाऊ. रडायचं नाही, मी आहे. हा, मी आहे बाळा, काय काळजी करायचं नाही. काही लागलं मला सांगायचं. हा, ठीक आहे. ए दिनेश, याचं सगळं संजू डिटेल्स घ्या. चल, सब मंगल आहे सब.